नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला बटाटा आणि वांग्याची मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा एक मीडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून असं लांबडा कापून घेतलेला आहे. आणि मोठ्या आकाराचं वांगं होतं, 250 ग्रॅममध्ये 300 ग्रॅममध्ये 2 भेटले होते, तर मग किती मोठं असेल बघा. आता हे कट करून मी पाण्यातच ठेवलं होतं. आता हे दोन्ही मी निथळून घेते पाण्यातलं. तवा ठेवला आहे बघा लोखंडाचा आणि त्याच्यामध्ये एकदम थोडंसं तेल टाकलेलं आहे, 2-3 चमचे टाकलेलं आहे. त्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडंसं जिरं, छोटा एक चमचा. त्यात टाकायचं आपल्याला कढीपत्ता, त्यात टाकणार आहे थोडंसं आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची अशी कुटून घेतलेली आहे. कापून जरी टाकलं तर चालेल, पण बारीक कापा. मग त्याला फक्त 1 मिनिटभर मी परतून घेते. हलकंसं बघा मी परतून घेतलेलं आहे, मस्त असं भाजलं गेलेलं आहे. गॅस आहे मिडियम. आता हे वांगी आणि बटाटा टाकून घ्यायचा आणि एक 2 मिनटं ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा. 2 मिनटं बघा मी मीडियम गॅसवर परतून घेतलेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला एकदम थोडंसं मीठ, चवीप्रमाणे जरी आत्ताच टाकलं तरी चालेल, मी एकदम थोडंसं टाकलेलं आहे. आणि मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया. 5 मिनिटं बघा मी झाकण ठेवलं होतं आणि झाकण ठेवताना पॅक झाकण ठेवायचं. झाकणाचं पाणी पण बघा त्याच्यावर मस्त असं पडतं. मिक्स करून घेते. गॅस बघा मीडियमच आहे आणि मीडियम गॅसवरच ह्याला ना 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं चांगलं. आता झाकण लावायचंच नाही, आपण पहिलं 5 मिनटं झाकण लावलं होतं. झाकण काढल्यानंतर फक्त बघा मिक्स करून घेतलेलं. तर याला थोड्या थोड्या वेळानं का नाही एक 2-3 मिनटं परतून घेते. 2 ते 3 मिनटं बघा मीडियम गॅसवर मी चांगलं परतून घेतलेलं आहे. याला काय जास्त वेळ शिजायला लागत नाही, लगेच शिजलं जातं हे मस्त असं. आता ह्याच्यामध्ये गॅस करणार आहे पहिला बारीक आणि मग तुम्हाला मी दाखवते साहित्य काय काय घेतलेलं आहे ते. छोटा एक चमचा बघा मिरची पावडर घेतलेली आहे, कलरवाली आणि तिखटवाली. हा चमचा मोठा आणि ह्याच्यापेक्षा जो बारका चमचा असतो ना तो छोटा चमचा. थोडंसं मीठ घेतलेलं आहे आपण, त्यात थोडं मीठ वापरलेलं आहे. छोटा अर्धा चमचा जिरे धने पावडर आहे. गरम मसाला पावडर छोटा अर्धा चमच्याला बी कमी घेतलेला आहे. थोडीशी एकदम हळद घेतलेली आहे, थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे. हा मॅगी मसाला घेतलेला एकदम थोडासा नसला तरी पण चालेल, काय गरज नाही आहे. ह्याच्यामध्ये मी चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर घेतली तर चालेल. छोटा अर्धा चमच्याला असा कमी घेतलेला आहे. ही एवढं साहित्य ह्याला लागतं बघा. मॅगी मसाला, गरम मसाले सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. मिक्स करून घ्यायचं. आता बारीक गॅस केला होता मी, तर मीडियम करणार आहे. आणि एक 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. खूप चविष्ट लागतं बरं का. कधी असं वरण भात केला, कधी असं तब्येत बरोबर नसेल, जीव वाटत नाही, तर असे प्रकार करून खायचे, खूप चविष्ट लागतात. कधी टिफिनला वगैरे सुद्धा तुम्ही असं नेलं तरी पण चालू शकतं. आता जेवढे तुम्हाला मी मसाले सांगितलेत ना, छोटा चमचा मोठा चमचा, ह्याच्यामध्ये अजून एक छोट्या आकाराचं वांग म्हणा, छोट्या आकाराचा बटाटा अजून जर त्या साहित्यामध्ये जरी तुम्ही टाकला तरी पण चालू शकतात. ह्यात मी टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. एकदा अशा पद्धतीने एकदम झटपट रेसिपी, मी हमेशा तुम्हाला झटपट दाखवते. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला तुम्ही बिलकुल विसरत जाऊ नका. आता ह्याला काय करते, कोथिंबीर टाकली ना थोडंसं परतून घेते मी. कोथिंबीर टाकल्यानंतर बघा मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. 10 ते 12 मिनिटातच होते, त्याच्यापेक्षा पण लवकरच होते. तुम्ही करून बघा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.